नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेले आहे नवीन असा आणि याची माहिती मला वाटते तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल, नसेल, नसलेल्याने याचा चांगला उपयोग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा भविष्यामध्ये फायदा होईल. तर आत्ताच एक सरकारने योजना नवीन आणलेली आहे, तर योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना. तर ही बहीण योजना कशी आपण अंमलबजावणी करायची आहे आणि याचं आपल्याला बेनिफिट काय काय मिळणार आहे, याच्यासाठी आपल्याला कागदपत्र काय काय जोडायचे, अपात्र पात्र कोण असेल, मर्यादा काय आहेत, या सगळं मी या आजच्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती पूर्ण कळेल आणि याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी लक्ष्मी कांबळे आणि आज हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी खास. सो योजनेचं नाव तर मी सांगितलेलं आहे तुम्हाला, मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना. तर ही जी योजना आहे तर याच महिन्यात सुरू होणार आहे आणि याचा बऱ्याच महिलांना फायदा होणार आहे. आणि यासाठी तुम्ही जर लाभार्थी असाल आणि पात्रतेत असाल तर नक्की याचा उपयोग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या काही थोड्या फार काही नाही पण छोट्या छोट्या गरजा तुमच्या पूर्ण होतील. तर चला, अपात्र पात्र कोण असेल, मर्यादा काय काय आहेत आणि डॉक्युमेंट्स काय काय आपल्याला द्यायचे आहेत आणि कुठे द्यायचे आहेत, काय काय करायचं हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी बघा, सोप्या भाषेत समजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती झालेली असेल योजना, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात आधी 21 ते 60 वर्ष तुमचं वय असायला पाहिजे, या गटामध्ये तुमचं वय बसलं पाहिजे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहेत. हे पहिलं एक कारण झालं. तर दुसरं मिळणार आहे तुम्हाला महिन्याला, म्हणजे दरमहा, म्हणजे प्रत्येक मासिक हप्ता तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. 1500 रुपये प्रत्येक महिन्याला जमा होणार आहेत. त्यानंतरनं याच्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत हे सुद्धा सांगणार आहे. आणि दरवर्षी शासन आपल्या महिलांसाठी 45,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. तर लक्षात ठेवा, 45,000 कोटी ही काय छोटी रक्कम नाही, भरपूर मोठी रक्कम आहे आणि याचा तुम्ही भरपूर जणांना लाभ घेऊ शकता तुम्ही. आणि हा तर एक मुद्दा झालाच. त्यानंतर अंमलबजावणी कधी होणार आहे, तर या योजनेची अंमलबजावणी जी आहे तर ती याच महिन्यात होणार आहे. सोमवारपासून बुधवारपर्यंत आपल्याला डॉक्युमेंट्स जे आहेत ते आपल्या अंगणवाडी सेविकेजवळ द्यायचे आहेत. लक्षात घ्या, अंगणवाडी सेविकेजवळच द्यायचे आहेत, जेणेकरून. तर आता मी चार मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहेत. 21 ते 60 वर्षाच्या आत तुमचं वय असायला हवं आहे आणि दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत, सॉरी 1500 रुपये मिळणार आहेत दर महिना मासिक हप्ता तुम्हाला मिळणार आहे 1500 रुपये. त्याच्यानंतर ना महाराष्ट्र शासन, म्हणजे महाराष्ट्र शासन आपल्यासाठी दरवर्षी, मी मगाशी 45 म्हणले पण 45 नाही, जवळपास अगदी म्हणाल तर तुम्ही 46,000 कोटी रुपये खर्च करणार आहे फक्त आपल्या महिलांसाठी. तर याचा भरपूर लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा. त्यानंतर ना अंमलबजावणी कधी होणार आहे, तर याच महिन्याच्या म्हणजे जुलै 2024 पासून याची अंमलबजावणी होणार आहे. तर पात्रता बघायची काय काय असणार आहे. एक तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असला पाहिजेत. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे तुम्ही विधवा, विवाहित, घटस्फोटित, त्यानंतर निराधार म्हणजे ज्या महिलेला कोणाचाही आधार नाही अशी महिला असाल तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. दुसरं म्हणजे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, तुमचे जर वर्षाचे उत्पन्न 2.50 हजार म्हणजे 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्ही या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही आहे. त्याच्या आत तुमचं उत्पन्न असायला हवं आहे, हे एक लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही 60 वर्षापेक्षा तुमचं वय जर जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला ही योजना मिळणार नाही, कारण तुम्ही अपात्र ठरले जाणार आहेत या योजनेसाठी. तर त्याच्यानंतरनं तुमच्या घरात जर कोण टॅक्स भरत असेल तर त्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे ती कुणाच्याही नावावर असू दे, पण तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर जर असेल तर तुम्ही त्यासुद्धा म्हणजे महिला ज्या असतील तर त्या या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही आहेत. ट्रॅक्टर एक सोडलं तर बाकी तुम्ही कोणतंही वाहन तुमच्याकडे असेल फोर व्हीलरमध्ये तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. त्यानंतर ना बघा, कुटुंबात जर कोणी सरकारी नोकरी करत असेल किंवा सरकारी निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन घेत असेल तर त्यांनासुद्धा ही योजना लाभ नाही घेणार, या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. कुटुंबात 5 एकरपेक्षा म्हणजे तुमची जमीन जर 5 एकरपेक्षा जास्त असेल तर तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत बघा. त्यानंतर तुम्हाला सांगते आणखीन, तर याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय द्यायचे आहेत हेही सांगते तुम्हाला. आधार कार्ड द्यायचं आहे, जसं की तुम्हाला बँक लिंक असलेला आधार कार्ड द्यायचं आहे, रेशन कार्ड द्यायचं आहे ज्याच्यामध्ये तुमचं नाव नोंद असायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यायचा. उत्पन्नाचा दाखला देताना 2023, 24 आणि 25 नोंद असलेला घ्या, जेणेकरून 25मध्ये ह्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही रहिवासी दाखला द्यायचा आहे, बँक पासबुक द्यायचा आहे आणि फोटो द्यायचे आहेत. हे सगळं तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे द्यायचं आहे. किंवा तुम्ही जर ऑनलाईन जर हे करणार असाल तर त्याची ईमेल ID सांगते, म्हणजे कोणत्या लिंकद्वारे तुम्हाला इथे मिळणार आहे. तर हे सगळे अर्ज जे आहेत योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल सेतू ॲपवर किंवा सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन. तुम्ही जर हा अर्ज ऑनलाईन भरणार असाल तर तुम्ही कोणत्या ह्याच्यावर भरू शकताय, तर प्ले स्टोअरवरून तुम्ही नारी शक्ती दूत ॲप, नारी शक्ती दूत ॲप हे प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आणि याच्यामध्ये तुमची सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही भरू शकताय आणि अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन ह्याची फॉर्म पुरावा करू शकताय. जन्माचा दाखला असणे गरजेचे आहे. उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये 2025 साल नोंद असणे पण गरजेचे आहे. TC Xerox असावी, डेमोसाईल प्रमाणात रेशन कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स, लाभार्थीचे नाव, बँक पासबुक झेरॉक्स, सर्व माहिती ॲपमध्ये अंगणवाडी सेविका यांना भरावयाचे आहे.
तर तुम्ही जर भरणार नसाल तर अंगणवाडीमध्ये दिला तर त्यांनी ह्या सगळे तुमच्या माहिती भरणार आहेत. तुमच्या जवळ जर अंगणवाडी असेल, म्हणजे सरकारी अंगणवाडी जर असेल तर तिथे तुम्ही जाऊन या योजनेचा लाभ घेऊ शकता. ही योजना जी आहे ही कागदपत्र जी डॉक्युमेंट्स जे आहेत ती आहेत सोमवार ते बुधवार, म्हणजे बुधवारपर्यंत जमा करायचे असतं तर शासनानं वरनं GR काढलेला आहे. पण मला वाटते तर बुधवारपर्यंत, सोमवार ते बुधवारपर्यंत आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट जे आहेत तर ते आपल्या अंगणवाडी सेविकेकडे द्यायचे आहेत. पण मला वाटते थोडीशी मुदत वाढवून मिळेल, कारण अजून ही योजना नवीन आहे, बऱ्याच जणींना माहिती आहे, माहिती नाही असं आहे. तर मग खास महिलांनी याचा लाभ घ्यायचा आहे, कारण बऱ्याच सरकार आपल्यासाठी 46,000 करोड रुपये खर्च करणार आहे, तर त्याचा प्रत्येक महिलेला शक्यतो जास्तीत जास्त लाभार्थी महिलांना याचा उपयोग घेता आला पाहिजे. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ माहिती आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिसते ते देखील प्रेस करा. आणि याचा डिटेल व्हिडिओ जास्तीत जास्त मोठा होईल म्हणून मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तर माहिती तुम्हाला आणखीन हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्की माहिती तुम्हाला सांगेन, कमेंटमध्ये सांगेन किंवा पुढचा व्हिडिओ बनेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. Thanks for watching. धन्यवाद.